नमस्कार, महाराष्ट्र केसरीच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. त्या अल्पवयीन मुलीच्या हत्या प्रकरणात चार विधी संघर्ष मुलांना पोलिसांनी घेतले ताब्यात. देवरी तालुक्यात लग्न समारंभात आलेल्या बारा वर्षीय मुलीचा अपहरण करून हत्या केल्या प्रकरणी पोलिसांनी कुठलेही सबळ पुरावे नसताना मोठ्या शिताफीने या घटनेचा तपास करून चार विधी संघर्ष मुलांना ताब्यात घेतले असून हे चारही विधी संघर्ष मुले देवरी तालुक्याच्या चिलाटी गावातील रहिवासी आहेत. एकोणीस एप्रिलला पीडित मुलगी आपल्या बहिणीसोबत देवरी तालुक्यातील चिचगड पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या कोटानपार गावात लग्न समारंभात आले असून पीडित मुलीच्या मित्रानेच तिला आपल्या दुचाकीवर बसून वडेकसा जंगलात घेऊन जात तेथे असलेल्या इतर तीन आणि सोबत घेऊन जाणाऱ्या मुलाने मिळून पीडितेवर जंगलात सामूहिक अत्याचार करून दगडाने डोक्यावर वार करीत हत्या करत पळ काढला असता वीस एप्रिलला सकाळी पीडितेचा शोध घेतला असता गावकऱ्यांना पीडित मुलीचा मृतदेह जंगलात दिसताच पोलिसांना याची माहिती दिली आहे. मात्र सदर घटनास्थळी मोबाईल नेटवर्क सुद्धा नसल्याने पोलिसांना आरोपीचा शोध घेण्यात अडचण निर्माण होत असल्याने पोलिसांनी सहा टीम तयार करून या संदर्भात तपास केला असता पीडितेच्या मोबाईलवरून काही मुलांचे चॅटिंग समजून आल्याने आणि हत्येचा वेळ सारखा असल्याने पोलिसांनी तपास चक्रे फिरवीत चार विधी संघर्ष मुलांना ताब्यात घेत चौकशी केली असता दोन मुलांनी गुन्हा कबूल केले असल्याची माहिती नित्यानंद झा अप्पर पोलीस अधीक्षक यांनी आज सत्तावीस एप्रिल रोजी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली आहे. तर गावकऱ्यांनी अशा घटना घडल्यास पोलिसांना तपास करण्यासाठी सहकार्य करावे असे आवाहन अप्पर पोलीस अधीक्षक नित्यानंद झा यांनी केले आहे. या चारही विधी संघर्ष बालकांची रवानगी बालसुधार गृहात करण्यात आली आहे.
आतापर्यंत ते गुन्ह्यामध्ये चार आरोपी यांना ताब्यात घेतलेली आहे आणि त्यांना नागपूरमध्ये बाल सुधारगृह आहे ति तिथे जे ज्युवेनाईल जस्टिस बोर्ड आहे त्यांनी सतरा मेपर्यंत तिथे पाठवलेले आहे.
सर, काय उद्देश होता त्या मागचा हत्या करण्याचा त्या आरोपींचा?
आतापर्यंत माहितीनुसार जे उद्देश आहे ते सेक्शुअल ॲक्टिव्हिटीचे उद्देश होते आणि त्या त्याच्या दरम्यान काहीतरी भांडण झाले त्याच्यामध्ये आणि ते अक्यू जे ज्युवेनाईल आहे त्यांनी ते कृत्य केले.
सर, मृत मुलगी अ, कुठल्या वर्गात शिकत होती आणि आरोपी कुठल्या वर्गात शिकत होते, यांचं काय कनेक्शन होतं नेमकं? कुठून ओळख पटली या लोकांची?
जे मुलगी होते ते आता स्टँडर्ड सिक्समध्ये होते आणि जे मुलगा होते ते चारही लोक ट्वेल्थ पासआउट होते आणि आता ते सध्या आता ते डिफरंट डिफरंट शॉप्समध्ये ते जॉब करत होते.
सर, अतिशय आणि नक्षलग्रस्त भागात ही सगळी घटना घडली, ज्या ठिकाणी चॅलेंजिंग सगळे आपले अ, सांगितलं त्या पद्धतीनं कशा पद्धतीने अ, तपास करताना काय काय अडचणी नेमकं आल्या होत्या आपल्याला?
अडचणी असं आले होते की तिकडे काहीतरी C C T V footage नव्हते किंवा मोबाईलचे नेटवर्क नव्हते आणि इंटरनेटची सुविधा पण नव्हते आणि जे विलेजर्स होते तिकडे ते जास्त कोपरेट केलेले नाही.
तर हे दी हे सगळे अडचण आले होते, तरी आमचे चाळीस लोक यामध्ये दिवस रात्री काम केले आणि सहा टीम तयार केले होते आणि ते सगळे टीम एकमेवसोबत कोऑपरेट करून आणि कॉर्डिनेट करून ते गुन्हा उघड केले आहे.
जे चार लोक ताब्यात घेतले त्यांच्यावर कोणत्या कोणत्या कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे?
ते जे कलम आहे ते तीनशे दोन, three seventy six, three six sixty three I P C आणि चार आणि सहा पॉक्सोचे ॲक्ट.
सर, वय किती सर त्या चौघांचे?
जे जे चार लोक होते त्याची वय आहे सतरा साल दोन महिने, सतरा साल चार महिने, सतरा साल सहा महिने आणि सतरा साल दहा महिने.